जनतेला परिवर्तन हवं आहे. इंडिया आघाडीनं त्यांची ताकद व्हायला हवं, असं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. ते आज दिल्लीत काँग्रेसच्या कार्यकारिणी समितीच्या बैठकीत बोलत होते. जनतेचा आदेश नम्रतेने स्वीकारत असून त्यांचा विश्वास कायम राखण्यासाठी इंडिया आघाडी सर्वतोपरी प्रयत्न करेल, याकरता सर्व मित्रपक्षांनी अनुशासित आणि एकजुटीनं राहणं गरजेचं आहे. सत्तेत असो वा नसो अव्याहतपणे लोकांसाठी काम करत राहू, असा विश्वास त्यांनी यावेळी दिला. खरगे यांनी इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षांचे आभार मानले आहेत. बैठकीत काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी, पक्षाच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांच्यासह पक्षाचे इतर नेते उपस्थित आहेत. लोकसभा निकाल आणि पुढील रणनीती याबाबत बैठकीत मंथन केलं जात आहे. या निवडणुकीत काँग्रेसला 99 जागा मिळाल्या असून गेल्या निवडणुकीच्या तुलनेत ही कामगिरी खूपच सुधारली आहे. कार्यकारिणी समितीच्या बैठकीनंतर काँग्रेसच्या संसदीय पक्षाचीही संध्याकाळी बैठक होणार आहे. यात लोकसभा आणि राज्यसभेतील नवनिर्वाचित खासदार सहभागी होतील. तृणमूल काँग्रेसचीही महत्त्वाची बैठक अध्यक्ष ममता बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली आज कोलकाता इथं होणार आहे. यात पक्षाचे नवनिर्वाचित खासदार सहभागी होणार आहेत. पक्षाचे महासचिव अभिषेक बॅनर्जीही या बैठकीत भाग घेणार असून निकालाबाबत विश्लेषण केलं जाणार आहे. 42 जागा असलेल्या पश्चिम बंगालमध्ये गेल्यावेळी तृणमूल काँग्रेसला 22 जागा मिळाल्या होत्या, तर यंदा त्यात सुधारणा होऊन ही संख्या 29 वर पोहोचली आहे.